नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, हे संतवचन सर्वश्रुत आहे. या अभंगातील गुंडा या शब्दाचा अर्थ पराक्रमी आणि कर्तबगार असा आहे. पण काही स्वयंघोषित आकांनी गुंडा या शब्दाचा शब्दशः अर्थ घेतला. काहींनी तर या शब्दाचा शब्दशः अर्थ आपल्या जगण्यात उतरवला. प्रसार माध्यम आणि सोशल मीडियावर सध्या चर्चेत असणारं त्यापैकीच एक नाव म्हणजे वाल्मिक कराड. एकोणतीस जानेवारी वाल्मिक कराडचा वाढदिवस. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी जन्मलेल्या वाल्मिक कराडचा सत्तावन्नवा वाढदिवस. पण या त्याच्या वाढदिवशी तो कुठं आहे? तर कोठडीत, बिन भाड्याच्या खोलीत. आतापर्यंत समर्थकांच्या गराड्यात, शुभेच्छांच्या वर्षावात आणि मोठ्या थाटामाटात वाढदिवस साजरा करणारा हा वाल्मिक कराड त्याच्या सत्तावन्नव्या वाढदिवशी केक खाण्याऐवजी कोठडीतली हवा खातोय. कितीतरी जणांच्या मुंडक्यावर पाय ठेवून तोऱ्यात वावरणारा हा वाल्मिक कराड आज दहा बाय दहाच्या खोलीत चक्रा मारत बसलाय. त्याला हॅपी बर्थडे म्हणायला त्याच्या जवळचंही कुणी त्याच्या जवळ उरलं नाही. अनेकांचे जीव घेऊन त्यांचं श्राद्ध घालण्यास भाग पाडणारा हा वाल्मिक कराड त्याच्या कर्माची फळं भोगतोय. जोपर्यंत पापाचा घडा भरत नाही तोपर्यंत सर्वांना मनासारखं वागण्याची सूट मिळते. पण जेव्हा तो पापाचा घडा भरतो तेव्हा त्याचा शिशुपाल होतो, हे इतिहास सांगतो. त्याचे चेले चपाटे समर्थक, हाजी हाजी करत त्याच्या मागं पुढे करणारे त्याचे कार्यकर्ते त्याचा बर्थडे मिस करत असतील, कारण त्यांना त्यांच्या वाल्मिक अण्णासमोर तलवारीनं केक कापता येत नाही, हवेत बार काढता येत नाही की पार्टी करता येत नाही. तरी देखील त्याचे समर्थक वाल्मिक अण्णा म्हणजे देव माणूस असं म्हणून फ्लेक्सबाजी करतील, कटआउट्स लावतील, सोशल मीडियावर हॅपी बर्थडे वाल्मिक अण्णा म्हणून पोस्ट करतील. वाल्मिक कराडच्या निकटवर्तीय राजकारण्यांची तर मोठी पंचायतच झाली आहे, कारण त्यांचे इव्हेंट मॅनेजमेंट असो किंवा त्यांचे वाढदिवस, हा वाल्मिक कराडच सर्व काही मॅनेज करायचा. पण या पण आज या राजकारण्यांना त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छाही देता येत नसतील. खूप वाईट वाटत असेल त्यांना. कोणत्याही व्यक्तीचा वाढदिवस असला की त्या दिवशी आपण त्यानं केलेलं समाजकार्य, त्याचे गुण यांचा उल्लेख करतो, त्याच्या गुणांचं भरभरून कौतुक करतो. पण हा वाल्या तर खूप प्रसिद्ध. या वाल्मिक कराडच्या अशा कोणत्या गुणांचं कौतुक करायचं? कारण हा तर अवगुणांनी बरबटलेला, त्याच्याकडे गुण नाहीत, पण त्याच्या नावावर गुन्हे मात्र नक्की आहेत. त्याच्या वाढदिवसानिमित्त गुण नाही, पण निदान त्याच्या गुन्ह्यांचा पाढा तरी वाचूया. एकट्या परळी शहरात या वाल्मिक कराडवर दाखल असलेले गुन्हे पाहून तुम्ही सगळे थक्क व्हाल. साल एकोणीसशे नव्याण्णव, भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, शासनानं निर्देशित केलेल्या आदेशाची अवज्ञा करणे आणि अर्थात कायदा मोडणे. साल दोन हजार एक, भारतीय दंडविधान कलम एकशे त्रेचाळीस, तीनशे एक्केचाळीस बेकायदा जमाव जमवणे, एखाद्याचा मार्ग रोखून धरणे. साल दोन हजार एक भारतीय दंडविधान कलम एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, तीनशे तेवीस, तीनशे बेचाळीस, पाचशे चार बेकायदा जमाव जमवणे, बेकायदा जमाव जमवून त्याचं नेतृत्व करणे, एखाद्याला दुखापत करणे, एखाद्याला बंधक बनवणे, शांततेचा भंग करणे. साल दोन हजार दोन भारतीय दंडविधान कलम एकशे त्रेचाळीस आणि मुंबई पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस बेकायदा जमाव जमवणे, कायद्याच्या आदेशाचं उल्लंघन करणे. साल दोन हजार सात भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे पस्तीस, तीनशे सदतीस, चारशे सत्तावीस, चारशे एक्केचाळीस आणि आर्म ऍक्ट तीन ऑब्लिक पंचवीस खुनाचा प्रयत्न करणे, दंगा करणे, प्राणघातक शस्त्रानिशी दंगा करणे, बेकायदा जमावाचा भाग असणे, स्फोटक पदार्थांचा वापर करून शेतमालाचं नुकसान करण्याचा प्रयत्न करणे, इतरांच्या जीवितास धोका होईल अशी दुखापत करणे, आर्थिक नुकसान पोहोचवणे, अतिक्रमण करणे, बेकायदा शस्त्रास्त्र बाळगणे. साल दोन हजार आठ भारतीय दंडविधान कलम एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा दंगा करणे, प्राणघातक शस्त्रानिशी दंगा करणे, बेकायदा जमावाचा भाग असणे, आर्थिक नुकसान पोहोचवणे, एखाद्याला दुखापत करण्याची पूर्वतयारी करून त्याच्या घरावर अतिक्रमण करणे, शांतता भंग करणे, धाक दपटशाही करणे. साल दोन हजार बारा भारतीय दंडविधान कलम तीनशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस आणि मुंबई पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस एखाद्याचा मार्ग रोखून धरणे, बेकायदा जमाव जमवणे, कायद्याच्या आदेशाचं उल्लंघन करणे. साल दोन हजार पंधरा भारतीय दंडविधान कलम एकशे एकोणपन्नास, तीनशे एक्केचाळीस आणि मुंबई पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस बेकायदा तपासाचा भाग असणे, एखाद्याचा मार्ग रोखून धरणे, कायद्याच्या आदेशाचं उल्लंघन करणे. साल दोन हजार पंधरा भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी शासनानं निर्देशित केलेल्या आदेशाची अवज्ञा करणे अर्थात कायदा मोडणे. साल दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे सव्वीस, चारशे सत्तावीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि त्याचबरोबर कलम तीन चार ऑब्लिक पंचवीस खुनाचा प्रयत्न करणे, दंगा करणे, प्राणघातक शस्त्रांशी दंगा करणे, बेकायदा जमावाचा भाग असणे, ऍसिड हल्ला करण्याचा प्रयत्न करणे, आर्थिक नुकसान पोहोचवणे, दुखापत करणे, शांतता भंग करणे आणि धाक दपटशाही करणे. आता हे सगळे गुन्हे, गुण नाही म्हणत मी, हे सगळे गुन्हे एकट्या परळीत या पठ्ठ्यावर एकोणीशे नव्याण्णव पासून दाखल आहेत, म्हणजे गेली पंचवीस वर्ष या गुन्ह्यांमध्ये याला काय शिक्षा झाली याचं उत्तरच नाही. काही ठिकाणी पुराव्यानिशी चार्जशीटमध्ये त्याचं नाव जात नाही, तर काही ठिकाणी त्याला दोषमुक्त केलंय असं सांगितलं जातं. आता या व्यतिरिक्त परळी सोडून बर्दापूर, अंबाजोगाई, केज आदी पोलीस ठाण्यांमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत.
वेगळेच, म्हणजे याहीपेक्षा वेगळे गुन्हे वेगळेच. शिवाय संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा गुन्हा, खंडणीचा गुन्हा आणि मकोका हे नवीन गुन्हे. या सगळ्या बाबतीत जर आता आपण विचार केला तर यानं काय गुण उधळले याची उत्तरं या कलमांच्याच माध्यमातून मिळतात. एवढी सगळी कलमं, तीस तीस रिपीट, तेवीस सेक्शन्स, पंचेचाळीस वेळा, बापरे. आता या बहादरानं किती माया जमवली आहे, कुठं कुठं मालमत्ता प्रॉपर्टी घेऊन ठेवली आहे हे देखील एकदा ऐकूया. कारण दिवस रात्र राब राब राबून काबाड कष्ट करून कमवलेल्या या त्याच्या मालमत्ता कुठे आहेत हे तर ऐकायलाच पाहिजे ना. पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड मधल्या काळेवाडीत पहिली पत्नी मंजिली कराडच्या नावावर चार बी एच के फ्लॅट, किंमत अंदाजे सव्वा तीन कोटी. वाकडमध्ये दोन बी एच के फ्लॅट, किंमत अंदाजे एक कोटी. फर्ग्युसन कॉलेज समोरील इमारतीत दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावावर दोन ऑफिस स्पेस, किंमत अंदाजे बारा कोटी. हडपसर मधील अमनोरा टाउनशिप मध्ये दुसऱ्या पत्नीच्या नावावर दोन फ्लॅट, किंमत अंदाजे तीन कोटी. एकट्या पुणे जिल्ह्यात सुमारे वीस कोटींची प्रॉपर्टी. बीड जिल्ह्यातील सिमरीपार गावात सुदाम नरोडे यांच्या नावावर पन्नास एकर जमीन, याच गावात मनीष नरोडे यांच्या नावावर दहा ते बारा एकर जमीन, याच गावात योगेश काकडे यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर पन्नास एकर. आता एवढी स्थावर आणि जंगम मालमत्ता घेऊन हा पट्ट्या काय करणार होता? एवढ्या मालमत्तेची याला आवश्यकता रे काय? इतरांच्या नावावर ही मालमत्ता टाकून नेमकी ही मालमत्ता आहे तरी कुणाची? हाच प्रश्न या ठिकाणी पडतोय, पडत राहणार. त्याची उत्तरे आपण मागतोय आणि मागतच राहणार. आता याचा संपूर्ण प्रवास कसा राहिलाय हे देखील ऐकायलाच हवं. आता या वाल्मिक कराडचा पांगरी ते परळी आणि परळी ते कोठडी असा प्रवास कसा काय झाला आणि वाल्मिक कराड हा वाल्मिक अण्णा कसा काय बनला हे तर जाणूनच घ्यायला हवं. कारण अशा थोर विभूतीचा प्रेरणादायी जीवन प्रवास आपण ऐकला नाही तर काय ऐकलं? वाल्मिक कराडचा जीवन प्रवास नेमका कसा होता? बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यात धनंजय मुंडे म्हणजे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे असं जणू समीकरणच बनलं. वाल्मिक कराडची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली ती गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम करताना. परळी वैजनाथ शहरापासून दहा किलोमीटरवर असणाऱ्या पांगरी या गावात एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी वाल्मिक कराडचा जन्म झाला. हेच पांगरी गाव गोपीनाथगड म्हणूनही ओळखलं जातं. प्राथमिक शिक्षण पांगरी आणि गाडे पिंपळगाव या गावांमध्ये घेतलं. पुढे वाल्मिक कराड महाविद्यालयीन शिक्षणासाठी म्हणजे कॉलेज शिकण्यासाठी परळीला आला.
आणि परळीत आल्यानंतर तो गोपीनाथ मुंडे यांच्या संपर्कात आला. गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीचा सुरुवातीचा काळ होता. त्यावेळी परळीच्या परमार कॉलनीत गोपीनाथ मुंडे भाड्याच्या घरात राहत होते. गोपीनाथ मुंडेंच्या एका मित्रानं त्यांना वाल्मिक कराडची ओळख करून दिली आणि मुंडेंच्या घरात कामासाठी ठेवून घेतलं. तेव्हापासून वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडेंच्या घरातील सगळी कामं करू लागला, म्हणजे थोडक्यात घरगडी. एकोणीशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीशे नव्वद मध्ये परळीच्या शिवाजी चौकात वाल्मिक कराड यानं भगवान बाबा गणेश मंडळ स्थापन केलं आणि मंडळाच्या माध्यमातून त्यानं क्रिकेट स्पर्धा, सामुदायिक विवाह सोहळे घ्यायला सुरुवात केली. याच काळात परळीतील औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामांची कंत्राट देखील त्याला मिळायला लागली. या विद्युत प्रकल्पात येणारा कोळसा जवळच्या रेल्वे स्थानकावरून आणावा लागायचा. या कोळसा वाहतुकीची कंत्राट देखील त्याला दिली जायची. कोळशाची वाहतूक करणाऱ्या करण्याचा मोठा धंदाच त्या ठिकाणी होता. तिथं बऱ्याचदा वाहतूक केलेल्या मालापेक्षा जास्त मालाची नोंद करण्याची मागणी अधिकाऱ्यांकडे केली जायची. पुढे याच औष्णिक विद्युत केंद्रातून निघणाऱ्या राखेचा अवैध व्यापार सुरू झाला. परळी आणि परिसरात हजारो वीटभट्ट्या आहेत, त्यामुळे वीटभट्ट्यांना लागणारी राख याच औष्णिक विद्युत केंद्रातून पुरवायला लागली. ही राख उचलण्याचं काम देखील वेगवेगळ्या लोकांकडून करण्यात येऊ लागलं. या राखेच्या धंद्यात त्यांना आपला जरब बसवला. एकोणीशे त्र्याण्णव ते एकोणीशे पंच्याण्णव दरम्यान जवाहर शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक वाल्मिक कराडच्या आयुष्यातली टर्निंग पॉइंट ठरली. या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे विरुद्ध टीपी मुंडे यांच्या पॅनलचा थेट सामना होता. निवडणूक निकालात गोपीनाथ मुंडे यांचे सात उमेदवार तर टीपी मुंडेंचे तेवीस उमेदवार विजयी झाले. त्यामुळे अध्यक्ष टीपी मुंडेंचाच होणार हे स्पष्ट होतं. जिंकलेल्या सदस्यांमधून अध्यक्ष निवडले जाण्यासाठी सर्वसाधारण सभा सुरू झाली आणि त्यात मग तुंबळ हाणामाऱ्या सुरू झाल्या. तेव्हा गोपीनाथ रावांच्या बाजूने असणाऱ्या वाल्मिक कराडच्या मांडीत तत्कालीन पोलीस अधिकारी नागर गोजे यांच्या पिस्तुलातून निघालेली गोळी घुसली आणि याच घटनेनंतर वाल्मिक कराडवर गोपीनाथ मुंडेंचा विश्वास बसला आणि मग मुंडे कुटुंबियांच्या आणखी जवळ गेला. गोपीनाथ मुंडे यांच्या घरी काम करण्यास सुरुवात केलेल्या वाल्मिक कराडनं हळूहळू स्वतःचा जम बसवला. दरम्यानच्या काळात त्याची गोपीनाथ मुंडेंचे मोठे भाऊ पंडित अण्णा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याशी जवळीक झाली. पुढे दोन हजार एक साली परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे यांचा विरोध असताना देखील पंडित अण्णा वाल्मिक कराडला तिकीट दिलं. त्यावेळी वाल्मिक कराड पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आला. त्यानंतर वाल्मिक कराड नगर परिषदेचा उपाध्यक्ष झाला आणि मग तर काही काळ परळीचा प्रभारी नगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. एकीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची जवळक वाढ जवळीक वाढत गेली तर दुसरीकडे धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध दुरावत गेले. धनंजय मुंडे यांचे वडील पंडित अण्णा मुंडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते ना, त्यावेळी वाल्मिक कराड त्यांच्या स्वीय सहाय्यकाप्रमाणेच काम करायचं, म्हणजे त्यांचं पीएच.
शाळेत असताना तर वाल्मिक कराड परळीतून व्हीसीआर भाड्यानं आणून नाथरा, इंजेगाव आदी गावांच्या जत्रेत तिकीट घेऊन सिनेमा दाखवायचा. यात्रेत सिनेमा दाखवणारा हा वाल्मिक कराड पुढे Jagmitra sugar mill sugar mills limited आणि काही खासगी कंपन्यांमध्ये संचालक झाला. या दोन्ही कंपन्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्या नावावर आहेत. सुरुवातीला परळी मतदारसंघात काम करणाऱ्या वाल्मिक कराडनं धनंजय मुंडे पालकमंत्री झाल्यानंतर जिल्हाभर ओळख निर्माण केली आणि इथंच वाल्मिक कराडचा वाल्मिक अण्णा झाला. तत्कालीन नगराध्यक्ष सोमनाथ हलगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवून तो परळीचा नगराध्यक्ष देखील झाला. वाल्मिक कराड यांना जिल्हा नियोजन समितीचा विशेष सदस्य, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तालुका अध्यक्ष, परळी नगरपालिकेचा गटनेता अशी पदं देखील भूषवली. आता गोपीनाथ मुंडे यांच्या सभांचं नियोजन वाल्मिक कराडच्या खांद्यावरच. एखाद्या इव्हेंट मॅनेजरला लाजवेल असं नियोजन करायचं. अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या बीड जिल्ह्यातल्या सदा संदेश यात्रेची धुरा धनंजय मुंडेंकडे होती, तेव्हा त्याचं नियोजन कुणी केलं असेल? वाल्मिक कराड. एवढंच काय तर धनंजय मुंडे भाजपमध्ये असताना भारतीय जनता युवा मोर्चाची पहिली शाखा देखील ज्यानं स्थापन केली त्याचं नाव देखील वाल्मिक कराड. गोपीनाथ मुंडेंचा घरगडी म्हणून सुरू झालेला वाल्मिक कराडचा प्रवास आता राज्यभर चर्चेत असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणापर्यंत येऊन पोहोचला. आणि आता शेवटी चांगलं कार्य करत असलेल्या एखाद्या व्यक्तीला आपण त्याच्या वाढदिवसानिमित्त पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत असतो आणि त्याच्या हातून आणखी समाजकार्य घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना देखील करत असतो. पण इथं या वाल्मिक कराडला काय शुभेच्छा द्यायच्या? परमेश्वराकडं त्याच्याविषयी प्रार्थना तरी काय करायची हा प्रश्न पडतो. आता शुभेच्छा तर देता येत नाहीत, पण देवाकडे प्रार्थना मात्र नक्की करता येऊ शकते. या वाल्मिक कराडचं पुढील आयुष्य असंच बिनभाड्याच्या खोलीत जावो, त्याच्यावर दाखल असलेल्या सर्व गुन्ह्यांमध्ये त्याला कठोरात कठोर शिक्षा हो आणि तो लवकरात लवकर फासावर लटकल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहो, तर आणि तरच संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल. एकूणच काय, खून, खुनाचा प्रयत्न, धमकी, खंडणी, अपहरण अशी कुकर्म करून पापाचा डोंगर रचलेल्या आणि वाल्मिकचा वाल्या बनलेल्या या नराधमाला हॅपी बर्थडे तरी कुठल्या तोंडानं म्हणायचं. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.